राज्यात वेगवेगळ्या घडामोडी घडत असताना गुन्हेगारी हा एक महत्त्वाचा मुद्दा सध्या दिवसेंदिवस समोर येतोय. गुन्हेगारीच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. एकीकडे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पुण्यामध्ये कोयता गँगने उच्छाद घातलाय, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ठाण्यात सुद्धा chopper gang ऍक्टिव्ह झाली. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ठाण्यातील एक धक्कादायक घटना सध्या समोर येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Shivsena शिंदे गटाचे प्रमुख Eknath Shinde यांच्या शाखेमध्ये आई आणि मुलाकडून चॉपर हल्ला करण्यात आलाय. Shivsena शिंदे गटाच्या शाखेत बसलेल्या काही नागरिकांवर आई आणि मुलाने चॉपरने हल्ला केलाय. हा जो प्रकार आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. या हल्ल्याप्रकरणी Thane नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजे 2 दिवसातील ठाण्यातील ही दुसरी चॉपर हल्ल्याची घटना आहे. त्यामुळे ठाण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न सामान्यांकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान मागच्या काही काळापासून पुण्यामध्ये कोयता गँगने उच्छाद घातलाय. pune शहरासह आसपासच्या परिसरामध्ये कोयता गँगच्या अनेक घटना यापूर्वी समोर आल्या आहेत. पुण्यामध्ये koyta gang सक्रिय असताना ठाण्यात chopper gang ऍक्टिव्ह झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ते नेमकं प्रकरणामध्ये नक्की काय घडलं होतं की ठाण्यातील Eknath Shinde यांच्या Shivsena पक्षाच्या कार्यालयामध्ये काही नागरिक बसले होते. यावेळी महिलेसह एका मुलाने चॉपर हल्ला केला. यामध्ये काही जण जखमी सुद्धा झाले. आफरीन नावाच्या महिलेने भावावर झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी हनीफ नावाच्या मुलाला घेऊन चॉपरने हल्ला केला. शनिवारी आफरीनचा भाऊ सोहेल खान याच्यावर हल्ला करण्यात आला होता. नौपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 3 पेट्रोल पंप येथे हा हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये सोहेल गंभीररित्या जखमी होता. त्याचाच बदला घेण्यासाठी आफरीन हातात चाकू घेऊन चॉपरसह हनीफला घेऊन Shivsena पक्षाच्या कार्यालयात पोहोचली आणि चॉपरने तिने हल्ला करण्यास सुरुवात केली. सदर प्रकरणातील सोहेल याच्यावर देखील अनेक गुन्हे आधीच दाखल आहेत. तर सध्याची राज्याची स्थिती पाहता आता दादांच्या पुण्यात जे सुरू आहे तेच भाईंच्या ठाण्यात सुद्धा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सध्याची ही जी काही गुन्हेगारीची स्थिती आहे जी पुण्यात तर होतीच, आता ठाण्यात सुद्धा आहे आणि यामुळे सामान्यांच्या मनामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे. तर या सर्व प्रकाराबाबत पुढे काही कारवाई केली जाईल का? हा जो गुन्हेगारीचा प्रकार आहे तो दिवसेंदिवस का वाढत चालला आहे? याबाबत कोणती ठोस पावलं उचलली जाणार आहेत का? याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.